का? नाही नाही, तुमच्याकडे फोन आहे का मला सांगा. आता मला फोन करून बोलवलं पे पेरायला, मग तुमचं काम आहे इथं खत बी आणून ठेवायचं.
हा. मग तुमचं काम आहे बाबा खत पेरायचंय का टाकायचंय?
अहो शेतकरी तुम्ही आहेत.
हा?
नाही नाही,
बाबा मिशन आहे, सोपं आहे तुम्हाला सारं.
मी काय म्हणतो, शेतकरी तुम्ही तो
आता खत आणून ठेवा, बिया आणून ठेवा आणि तिथं राखण राहा, वर नेऊन बसा तिथं.
अहो बरं शेतकरी बरं शेतकरी कोण आहेत? पेरायचे कोणाचं आहे?
बरं, टाइम काय झाला आता सांगा. दिवस गेला.
हां, तू कुठं तुमच्या हातात घड्याळ?
तुम्ही सकाळी निघाले, कुठं गुतलं होतं?
घड्याळ आहे का? फोन नाही.
म्हणजे हा आपलं कोण चुकलं तर लागले आम्हाला आडवं घालायला.
आपण इथं आणून ठेवायचं ना. आता मग आता टाईम किती व्हायला चाललाय? हां, आतापर्यंत आमचं एक दोन एकर झालं असतं तिकडे.
आणि आमचा नाही गेला का आतापर्यंत?
पण आणा आणा लवकर आणा.
आपण ते काय आणायला लागले ते आता खत आणि बी टाकलं नाही का?
काय आणायला आले? आणि बी एवढंच.
आणि मग काय किती आणायचे? दहा पंधरा क्विंटल.
बघा अजून खत नाही आलं बघ.
ते काय आलं? कमाल झाली बाबा.